गेल्या अनेक वर्षापासून यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाकडून राष्ट्रवादी कामगार सेलचे सोलापूर शाखेचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र प्रदेश कामगार सेलचे अध्यक्ष शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहराध्यक्ष माननीय सुधीरजी खरटमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात अनेक कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होतोय. दिनांक चोवीस जुलै रोजी बुधवारी कामगार व पदाधिकारी यांची साईबाबा चौक येथे सेक्रेटरी अंबिका गादास यांच्या नेतृत्वाखाली बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी गेल्या अनेक वर्षापासून कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना पक्षाकडून शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी देशाचे नेते माननीय शरद पवार साहेब यांची कामगार व पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाद्वारे भेट घेऊन डॉक्टर सुंचू यांना उमेदवारी देण्याची मागणी करण्याचा ठराव अंबिका गादास यांनी मांडले. यावेळी सर्व कामगार, विडी कामगार व राष्ट्रवादी कामगार सेलचे सर्व पदाधिकारी यांनी एकमुखी ठरावास पाठिंबा देऊन डॉक्टर सुंचू आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. राज्याचे कामगार सेलचे अध्यक्ष माननीय शिवाजीभाऊ खटकाळे यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार साहेबांची भेट घेऊन डॉक्टर सुंचू यांना उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत असं सर्वांच्या संमतीने ठराव करण्यात आला आहे. तसेच डॉक्टर गोवर्धन सुंचू यांना उमेदवारी मिळवण्यासाठी मतदारसंघातील प्रत्येक विभागात बैठक घेऊन सर्वांकडून ठराव मंजूर करून घेऊन सर्व ठराव व आजपर्यंत डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी केलेल्या कार्याचा अहवाल माननीय पवार साहेबांकडे देऊन उमेदवारी मागणी करण्याचा ठराव करण्यात आला. बैठक यशस्वी करण्यासाठी वंदना गोने, रामेश्वरी शिरला, कल्पना गुने, मथुरा कणके, सविता मुकुटवाले, कौशल्या सोनगेवाले, बालाजी बुदारम, सतीश दासरी, तिमप्पा मादगुडी, दामोदर येल्दी, सतीश गोरंटला आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचं सूत्रसंचालन विष्णू गुंडेटी यांनी केलं तर आभार प्रदर्शन शारदा गुंडेटी यांनी केलंय.
राष्ट्रवादी कामगार सेल शरदचंद्र पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काम कामगार सेलच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा साईबाबा चौक गणेश मंदिर या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीचा मुख्य उद्देश सोलापूर शहरामध्ये ऑक्टोबरमध्ये निव विधानसभेच्या निवडणूक होत आहेत. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शहरमध्ये विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आम्हाला विधानसभेची उमेदवारी देण्यात यावा. मी स्वतः राष्ट्रवादी कामगार सेलचा अध्यक्ष असून राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आम्ही मागणी करणार आहोत माननीय शरदचंद्रजी पवार साहेबाकडे की शहरमध्ये विधानसभा निवडणुकीत आम्हाला उमेदवार देण्यात यावा. कारण गेल्या वीस वर्षापासून सोलापूर शहरामध्ये विडी कामगारांचा अनेक प्रश्न सोडवलेले आहे, यंत्रमाग कामगारांचा प्रश्न सोडवलेला आहे, असंघटित क्षेत्रातील कामगारांचा प्रश्न सोडवलेला आहे. आम्हाला हक्क आहे आमचा, आम्हाला मागणी करायचा अधिकार आहे. म्हणून गेल्या वीस वर्षापासून मी काम करीत असल्यामुळे शहरमध्ये विधानसभेमध्ये शहरमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाच्या वतीने उमेदवारी आम्हाला देण्यात यावा आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही निवडून येऊ. या ठिकाणी या बैठक कामगारांनी आयोजित केलेलं आहे.